मनोज जरांगे पाटलांनी 26 जानेवारी रोजी मुंबईत उपोषण करण्यासाठी येत आहे. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव त्यांच्यासोबत मुंबईमध्ये दाखल होणार आहे. मुंबईमध्ये आंदोलनकर्त्यांपर्यंत जेवण पुरवण्याचे आव्हान पेलण्यासाठी डबेवाला रोटी बँक सरसावली आहे. डबेवाला रोटी बँकेच्या 8424996803 या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधून मराठा बांधवांपर्यंत डबा पोहोचवण्यात येणार आहे.
डबेवाला रोटी बँकेच्या माध्यमातून त्यांना आम्ही जेवण पुरवू. डबेवाला रोटी बँकेची जी वाहनं आहेत ती 24 तास मुंबईमध्ये कार्यरत राहतील. ज्या कोणी मराठा बांधवांना आपल्याला जेवण द्यायचं असेल आणि त्याच्याकडे वाहतुकीची सुविधा नसेल तर त्यांनी डबेवाला रोटी बँक याच्या हेल्पलाईनला नंबर करा. तो नंबर आहे 8424996803. या नंबरवरती जर फोन केला तर डबेवाला रोटी बँकेची गाडी तिथे येईल, ते जेवण घेईल आणि आंदोलनकर्त्यांना वाटेल. मुंबईचा डबेवाला कामगार हा आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, तरीही या आंदोलनाला आपली काही मदत व्हावी या उद्देशाने काही डबेवाल्यांनी तर मला असं सांगितलेलं आहे की ज्यावेळी आम्ही सकाळी कामावरती निघू तेव्हा 2 डबे सोबत घेऊ. एक डबा हा आमचा असेल आणि दुसरा डबा मराठा आरक्षणासाठी जे आमचे बांधव लढत आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. जिथे कुठे मराठा आरक्षणाचा बांधव लढणारा भेटेल त्याला तो आदराने जेवू घालणार आहे आणि अशा प्रकारे मुंबईच्या डबेवाल्याचाही खारीचा वाटा या लढ्यामध्ये निश्चित असेल.